सादर प्रणाम मित्रांनो, मी प्राध्यापक hriday chakradhar सम्यक विचार ऊर्जा या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. मित्रांनो, सम्यक विचार ऊर्जाद्वारा संचालित सम्यक काव्य ऊर्जा एपिसोड दोनशे त्र्याहत्तरमध्ये पुन्हा एकदा आपले संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. मित्रांनो, आयुष्यातील बरेच काही क्षण बरंच काही शिकवून जातात. संपूर्ण हिरवं हिरवं आयुष्य जगल्यानंतर आयुष्याचं एक पान पिवळं होतं आणि तेव्हा केव्हा गळेल याचा काही नेमच नसतो. आज फांदीवर आहे तर उद्या जमिनीवर पडेल, जमिनीवर पडल्यावर त्याचा पाचोळा होईल आणि जे ते त्याला कचरा समजून फेकून देतील. तसंच जीवनाचंही आहे. आयुष्यात कितीतरी नातेवाईक येतात, माणसं येतात, नातलगं येतात, आपलं सुखदुःख व्यक्त करतात. कोणाच्या सुखदुःखाची पूर्ती होते, कोणाची स्वप्न अपूर्ण राहतात आणि आयुष्याच्या संध्याकाळी कितीतरी म्हणजे अनिष्ट चालीरीतींना, रूढी परंपरेला आणि अनेक जखमांना सुद्धा झेलावं लागतं. आणि त्यावेळेस ज्या फुलांना आपण जपतो त्या फुलाभोवतीचे काटेच आपल्याला रुतायला लागतात. त्यावेळेस जीवनाचं सारं गणितच भागाकारामध्ये जातं आणि काय बोलावं कसं बोलावं कळत नाही. फक्त एक आज गझल बोलते. गझलेला शीर्षक आहे एक पान हे पिवळे. ऐका. हिरव्या हिरव्या फांदीवरचे एक पान हे पिवळे गळले. हिरव्या हिरव्या फांदीवरचे एक पान हे पिवळे गळले. काट्यांमधले शब्द बोचरे, जखमेवरती मिश्किल हसले. हिरव्या हिरव्या फांदीवरचे एक पान हे पिवळे गळले. रोप उगवले बीजांकुरांनी, बागवान हा देतो पाणी. रोप उगवले बीजांकुरांनी, बागवान हा देतो पाणी. ज्या पाण्याने जीवन दिधले त्या पाण्याला जहर म्हणाले. हिरव्या हिरव्या फांदीवरचे एक पान हे पिवळे गळले. एक हवेचा झोका आला, एक हवेचा आला झोका, विचलित झाले वादळ वारे. एक हवेचा आला झोका, विचलित झाले वादळ वारे. दोष कुणाचा कुणास सांगू, कळ्या कळ्यांशी तुटले, कळ्या कळ्यांशी नाते तुटले. हिरव्या हिरव्या फांदीवरचे एक पान हे पिवळे गळले. वाळवंट ही उदास स्वप्ने शोधत आहे निळी आसवे. वाळवंट हे उदास स्वप्ने शोधत आहे निळी आसवे. रंग फुलांचे सुकले तेव्हा हसता हसता अमाप रडले. हिरव्या हिरव्या फांदीवरचे एक पान हे पिवळे गळले. बहर ऋतूचा येतो जातो नवसृष्टीच्या जन्मासाठी. बहर ऋतूचा येतो जातो नवसृष्टीच्या जन्मासाठी. आयुष्याच्या संध्याकाळी आठवणींचे सुगंध उरले. हिरव्या हिरव्या फांदीवरचे एक पान हे पिवळे गळले. काट्यांमधले शब्द बोचरे, काट्यांमधले शब्द बोचरे, जखमेवरती मिश्किल हसले. हिरव्या हिरव्या फांदीवरचे एक पान हे पिवळे गळले.
हिरव्या हिरव्या फांदींवरचे एक पान हे. मित्रांनो, एक पान हे पिवळे या व्हिडिओला जास्तीत जास्त संख्येने लाईक करा. जास्तीत जास्त लोकांना आयुष्याच्या संध्याकाळच्या संवेदना समजण्यासाठी फॉरवर्ड करा. मित्रांनो, या व्हिडिओला आपण जर सबस्क्राईब्स केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब्स करा. अतिशय परिश्रमाने व्हिडिओ तयार केला जातो. आपल्या आपण जर हा बघितला नसेल तर मग संवेदनांना कळत नाही की आपल्या वेदना कुठपर्यंत जातात. आयुष्याच्या संध्याकाळचं दुःख व्यक्त करण्यासाठी कॉमेंट्स बॉक्सवर आपल्या महत्त्वाच्या नोंदी, महत्त्वाचा विचार, महत्त्वाचा मशवरा, महत्त्वाच्या कल्पना, महत्त्वाच्या सूचना आम्हाला अवश्य कळवा. आम्ही आपल्या सुधारणांचं, योजनांचं अवश्य पालन करू. मित्रांनो, सुरुवातीपासून शेवटपर्यंत हा व्हिडिओ आपण पाहिला त्याबद्दल आपले आभार, प्रणाम. भेटू आपण नवनवीन व्हिडिओने.